लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मात्र भरमसाठ किमतींमुळे प्रत्येकाला इलेक्ट्रिक वाहन घेणं शक्य होत नाही आणि ग्राहकांची हीच गरज लक्षात घेता नाशिक शहरात शक्ती इलेक्ट्रिक व्हेकल्सचे डायरेक्टर रवींद्र जगझाप आणि अमेरिका स्थित डायरेक्टर चिराग कथरानी यांनी एकत्र येऊन इलेक्ट्रिक व्हेकल्समध्ये स्वतःच्या ब्रँडची निर्मिती केली आहे. आर्या, आर्या 2.0, मिंडा, ऊर्जा अशी ही सिरीज असून या वाहनांना अल्पावधीतच ग्राहकांची प्रचंड अशी पसंती लाभते आहे. 50 ते 70 हजाराच्या सर्वात कमी बजेटमध्ये तुम्हाला शक्ती इलेक्ट्रिक व्हेकल्समध्ये इलेक्ट्रिक स्कूटर उपलब्ध आहे. तुमच्याकडे जर पेट्रोल गाडी असेल तर त्यालासुद्धा तुम्ही इलेक्ट्रिकमध्ये कन्व्हर्ट करू शकता. शक्ती इलेक्ट्रिक व्हेकल्सची विशेषता म्हणजे या ठिकाणी तुम्हाला इलेक्ट्रिक स्कूटर भाड्यानं सुद्धा देण्यात येत आहे. त्याकरता तुम्हाला दिवसाकाठी 300 रुपये मोजावे लागतील किंवा 6000 रुपये प्रति महिना असे भाडे आकारले जाते. चला तर मग आज आपण चलो शॉपिंगमध्ये शक्ती इलेक्ट्रिक व्हेकल्सबद्दल माहिती जाणून घेऊया शोरूमचे डायरेक्टर रवींद्र जगझाप यांच्याकडून.
नमस्कार, माझं नाव रवींद्र जगजाप. आमचं मल्टी ब्रँड इलेक्ट्रिक गाड्यांचं शोरूम आहे शक्ती इलेक्ट्रिक व्हेकल नावाने, बडी मंदिर, हनुमान नगर, पार साईडच्या अगदी समोर. मित्रांनो, आमच्याकडे 7-8 प्रकारचे ब्रँड्स, मल्टी ब्रँड्सच्या गाड्या आहे. नाशिकमध्ये रेप्युटेड ब्रँड्स आमच्या इथे अवेलेबल आहे आणि त्यातली त्यात आम्ही 2 ब्रँड्स आम्ही स्वतः असेंबल करतो नाशिकमध्ये. आम्ही असेंबल केलेल्या गाडीचं नाव आर्या आहे आणि ही गाडी हीच आहे. ह्या गाडीचं वैशिष्ट्य म्हणजे ही लो स्पीड गाडी आहे आणि ह्या गाडीला डिस्क ब्रेकमध्ये अवेलेबल आहे. पुढे डिस्क ब्रेक आहे, पाठीमागे ड्रम ब्रेक आहे. अगदी लहान एक 18 वर्षाचे मुलांना सुद्धा ही गाडी यूज करण्यासाठी कम्फर्टेबल आहे, लाईट वेट आहे आणि चालवायला पण सोपी आहे. ही गाडी एका चार्जिंगमध्ये 50 किलोमीटर चालते लीड ॲसिड बॅटरीमध्ये. लिथियम बॅटरी लावली त्या गाडीची किंमत 70,000 रुपये होते. आता तुम्ही बघता की इथे 4 गाड्या उभ्या आहे. ह्या गाड्या ॲक्च्युली आम्ही रेंटवरती देतो. आमच्याकडे गाडी नाशिकमध्ये जे बाहेरगावचे जे व्हिजिटर्स येतात नाशिकमध्ये आणि त्यांच्यासाठी नाशिकमध्ये फिरण्यासाठी रिक्षा किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टच्या ऐवजी त्यांनी शक्ती ईव्हीची जर व्हेकल रेंटवरती घेतली, आमचा रेंट अगदी कमी आहे, 300 रुपये पर डे. इलेक्ट्रिक व्हेकल आहे, फुल चार्ज केल्यानंतर ते आमच्याकडे 100 ते 150 किलोमीटर चालणारीसुद्धा गाडी अवेलेबल आहे. रेंट फक्त 300 रुपये पर डे. आमच्याकडे इलेक्ट्रिक सायकल्स पण अवेलेबल आहे. आम्ही ऑर्डिनरी सायकलला इलेक्ट्रिकमध्ये कन्वर्ट करतो. आता जसं की बघता की ही एक साधी सायकल आहे जी मार्केटमध्ये अवेलेबल आहे. एक 3.5, 4, 5 हजारामध्ये मुलांची सायकल मिळते. ह्या सायकलला आम्ही एक लिथियम आयन बॅटरी लावली आणि इथे एक मोटर फिट केलेली आहे. या ठिकाणी एक मोटर फिट केलेली आहे. हे बघा, इथे ना मोटर दिसणार तुम्हाला. ओके, आता ही गाडी, ही बॅटरी, हे स्विच ऑन केल्यानंतर इथे थ्रोटल आहे, स्कूटरसारखं थ्रोटल आहे. हे थ्रोटल ऑन केल्यानंतर हे बघा, मोटर चालू झाली आणि व्हील फिरायला लागलं. ओके, हे व्हील फिरायला लागलं, ही मोटर चालते. तुम्ही एक नॉर्मल पॅन्डल पण मारू शकतात. बॅटरी संपल्यानंतर तुम्हाला एक ऑर्डिनरी सायकलचं एक ऑर्डिनरी पॅन्डल मारून पण सायकल चालू शकतात. आमच्याकडे ह्या सायकल्स 20,000मध्ये अवेलेबल आहेत आणि जर तुम्हाला तुमच्याकडे सायकल असेल, आम्ही तर तुमच्या सायकलला 15,000मध्ये किट फिट करून देणार. आमच्याकडे इलेक्ट्रिक होवरबोर्डसुद्धा अवेलेबल आहे. हे बघा, हे एक आहे की इलेक्ट्रिक होवरबोर्ड आहे, त्याची 40 किलोमीटरची रेंज आहे. ही एकदा चार्ज केल्यानंतर ही 40 किलोमीटर चालते. बघा, याला पुढच्या व्हीलमध्ये मोटर दिलेली आहे. ओके, पाठीमागे डिस्क ब्रेक आहे आणि हा जो फुटबोर्ड आहे याच्यामध्ये बॅटरी आहे त्याच्यामध्ये. शक्ती EVमध्ये आम्ही नुसतं नवीनच गाड्या विकायचं काम नाही करत, तर आम्ही कन्वर्ट पण करून देतो. कुठल्याही पेट्रोल व्हेकलला आम्ही इलेक्ट्रिकमध्ये गाडीला कन्वर्ट करतो, स्कूटर असो किंवा मोटरसायकल असो किंवा सायकल असो. आमच्याकडे बॅटरीज आहे, ह्या लिथियम आयन बॅटरीज आहे, ही लिथियम फेरोफॉस्फेट बॅटरीज आहे, ही एक लिथियम आयन बॅटरी आहे, ह्या लीड ॲसिड बॅटरीज आहे, हे कन्व्हर्टर आहे, कंट्रोलर लागतं इलेक्ट्रिक गाड्यांना, कंट्रोलर लागतं. ही एक मिड ड्राईव्ह मोटर आहे, रिक्षाची मिड ड्राईव्ह मोटर आहे, एक मोटरसायकलचं हब मोटर आहे. ह्या व्हीलनी आपण कुठल्याही पेट्रोल मोटरसायकलला इलेक्ट्रिकमध्ये कन्वर्ट करू शकतो. हे इलेक्ट्रिक ॲक्टिवा किंवा ज्युपिटरसारख्या ज्या गाड्या आहेत, पेट्रोलच्या स्कूटर्स, त्यांना इलेक्ट्रिक करण्यासाठी हे RTO approved kit available आहे. इलेक्ट्रिक गाड्या सामान्य माणसांच्या अवक्यात येण्यासाठी शक्ती इलेक्ट्रिक व्हेकलने एक नवीन बिझनेस मॉडेल आणला आहे मार्केटमध्ये. कदाचित ते पहिलंच आणि युनिक मॉडेल असेल. त्याच्यामध्ये असं आहे की आम्ही ज्या गाड्या असेंबल करतो, आम्ही त्या गाड्या विदाऊट बॅटरीसुद्धा कस्टमरला ऑफर करतो. जसं की मी मगाशी म्हटलं होतं, 70,000ची गाडी आहे लिथियम आयनमध्ये. जर ह्या गाडीतनं हा बॅटरी पोर्शन काढला तर या गाडीची किंमत फक्त 35,000 रुपये असते. तर आमची बिझनेस मॉडेल असं आहे की तो 35,000त फक्त गाडी विकत घ्या, तुम्हाला बॅटरी विकत घेण्याची आवश्यकता नाही. ही जी बॅटरी आहे, ही लिथियम आयन बॅटरी आहे, ही आम्ही कस्टमरला वापरण्यासाठी देणार आणि कस्टमरला त्याच्या बदले फक्त मंथली रेंट द्यायचं आहे.
तर कस्टमरला एक बँकेचं महागडं लोन घेण्याची आवश्यकता नाही आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण शक्ती इलेक्ट्रिक व्हेकलच्या शोरूमला अवश्य भेट द्या. आमचं शोरूम बळी मंदिर, हनुमान नगर, पारसईटच्या समोर आहे. आपण आमच्या इथे गाडी रेंटनी पण घेऊ शकता किंवा विकतही घेऊ शकतात.
खरं तर या इलेक्ट्रिक बाईकच्या रास्त किमतींमुळे तुम्हाला बँकेचे महागडे लोन काढून गाडी घेण्याची गरज भासणार नाहीये, कारण शक्ती इलेक्ट्रिक व्हेकल्स या ठिकाणी ग्राहकांसाठी वेगवेगळ्या आकर्षक ऑफर्स देखील देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे शहरी आणि ग्रामीण भागातील ग्राहक मोठ्या संख्येनं शक्ती इलेक्ट्रिक या ठिकाणी स्कूटर खरेदी करताना दिसत आहेत. सोबतच या ठिकाणी इलेक्ट्रिक सायकल सुद्धा खरेदीसाठी उपलब्ध आहे. रवी कोट्टेवार, nashik news, Nashik.